नमस्कार, स्वागत आहे आपल्या N D career academy YouTube चॅनलवरती. आजच्या दिवसात जे काही टॉप चालू घडामोडीचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. तर सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर सुरुवात करूया मग आपल्या चालू घडामोडीच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक एक, काँग्रेसने भारत न्याय यात्रेचे नाव बदलून डॅश डॅश असे केले आहे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, भारत जोडो न्याय यात्रा. काँग्रेसनं भारत न्याय यात्रेचं नाव बदलून काय केलेलं आहे? भारत जोडो न्याय यात्रा. ही जी भारत जोडो न्याय यात्रा आहे तरी चौदा जानेवारीपासून सुरू होणार आहे. याची सुरुवात जी आहे तर ती मणिपूर राज्यामधून होणार आहे. बघा, मणिपूर राज्यामधून सुरुवात होऊन आपल्या महाराष्ट्रातील मुंबई या ठिकाणी याचा शेवट होणार आहे भारत जोडो न्याय यात्रेचा. आता या अगोदर जर बघितलं तर राहुल गांधी यांनी सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये भारत जोडो यात्रा सुरू केलेली होती. म्हणजे कन्याकुमारीपासून जम्मू काश्मीरपर्यंतचा प्रवास जो आहे तर एकशे पन्नास दिवसामध्ये त्यांनी तो पायी चालत पूर्ण केला होता, तीन हजार पाचशे सत्तर किलोमीटरचा. भारत जोडो यात्रेची सुरुवात जी आहे तर ती सात सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी करण्यात आली होती. आणि भारत जोडो यात्रा जी आहे तर आपल्या देशातील बारा राज्य आणि दोन केंद्रशासित प्रदेशामधून गेलेली होती आणि आपल्या महाराष्ट्रातील पाच जिल्ह्यामधून गेली होती. बघा, माहिती लक्षात ठेवा, भारत जोडो यात्रा जी आहे तर आपल्या महाराष्ट्रातील किती जिल्ह्यातून गेली होती? पाच जिल्ह्यातून आणि तीनशे चौऱ्याऐंशी किलोमीटर इतकं अंतर जे आहे तर ते आपल्या महाराष्ट्रामध्ये या यात्रेनं कापलेलं होतं. प्रश्न क्रमांक दोन, पॉवर ग्रीड कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचे नवीन सी एम डी म्हणून डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, Ravindra Kumar Tyagi. Power grid corporation of इंडियाचे नवीन सी एम डी कोण बनलेले आहेत? रवींद्र कुमार त्यागी. ही जी power grid corporation of India आहे तर याची स्थापना जी आहे तर ती तेवीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणनव्वद रोजी करण्यात आलेली आहे. कधी? तेवीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणनव्वद रोजी. आणि याचं मुख्यालय जे आहे तर ते हरियाणातील गुरुग्राम या ठिकाणी आहे. बघा, आता आपण जे ऑप्शन दिले आहेत तर यामध्ये पॉवर फायनान्स कॉर्पोरेशन लिमिटेडचे सी एम डी आहेत सध्या Parminder Chopra, solar energy corporation of इंडियाचे एम डी आहेत सध्या अजय यादव आणि टाटा पॉवर रिन्युएबल एनर्जी लिमिटेडचे सी ई ओ आणि एम डी आहेत सध्या दीपेश नंदा. यानंतर पाहूयात प्रश्न क्रमांक तीन, सत्ताविसाव्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचे शुभंकर चिन्ह म्हणून डॅश डॅश या प्राण्याची निवड करण्यात आली आहे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, सेकरू. राष्ट्रीय युवा महोत्सव जो होणार आहे दोन हजार चोवीसचा सत्ताविसाव्या क्रमांकाचा, तर याचं शुभंकर चिन्ह म्हणून कोणत्या प्राण्याची निवड करण्यात आली आहे? तर सेकरू या प्राण्याची निवड करण्यात आली आहे. बघा, आणि शुभंकर चिन्ह म्हणून सेकरूचं अनावरण जे आहे तर ते केंद्रीय क्रीडा मंत्री अनुराग ठाकूर आणि आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. आता हा जो सत्ताविसाव्या क्रमांकाचा राष्ट्रीय युवा महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे तर तो कोण्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे? आपल्या महाराष्ट्रातील नाशिक या ठिकाणी. आपल्या महाराष्ट्रातील नाशिक या ठिकाणी हा सत्ताविसाव्या क्रमांकाचा राष्ट्रीय युवा महोत्सव आयोजित करण्यात येणार आहे बारा जानेवारी ते सोळा जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यान. आणि विशेष म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये तब्बल सोळा वर्षांनी हा राष्ट्रीय युवा महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. किती वर्षांनी? सोळा वर्षांनी. सव्वीसाव्या क्रमांकाचा राष्ट्रीय युवा महोत्सव जो आहे दोन हजार तेवीसचा तर तो कर्नाटकातील हुबली धारवाड या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता.
प्रश्न क्रमांक चार, महाराष्ट्रातील डॅश डॅश हे शहर बालगुन्हेगारीत पहिल्या क्रमांकावर आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, मुंबई. बालगुन्हेगारीमध्ये आपल्या महाराष्ट्रात पहिल्या क्रमांकावरती कोणतं शहर आहे? तर मुंबई हे शहर आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावरती आहे पुणे आणि तिसऱ्या क्रमांकावरती आहे नागपूर. कशामध्ये? बालगुन्हेगारीमध्ये. आणि संपूर्ण देशामध्ये बालगुन्हेगारीमध्ये आपलं महाराष्ट्र राज्य जे आहे तर ते पहिल्या क्रमांकावरती आहे बघा. हा देखील मुद्दा लक्षात असू द्या. आपल्या महाराष्ट्रात कौटुंबिक हिंसाचारामध्ये पुणे हे जे शहर आहे तर हे पहिल्या क्रमांकावरती आहे. हे दोन वेगवेगळे मुद्दे आहेत, तुम्ही थोडं लक्षात ठेवा. कौटुंबिक हिंसाचारामध्ये जर म्हटलं तर पुणे हे जे शहर आहे तर हे पहिल्या क्रमांकावरती आपल्या महाराष्ट्रामध्ये, आणि बालगुन्हेगारीमध्ये जर म्हटलं तर मुंबई हे शहर पहिल्या क्रमांकावरती आहे. कौटुंबिक हिंसाचारामध्ये मुंबई हे जे शहर आहे तर हे दुसऱ्या क्रमांकावरती आहे आणि नागपूर हे जे शहर आहे तर हे तिसऱ्या क्रमांकावरती आहे, कौटुंबिक हिंसाचारामध्ये पण आणि बालगुन्हेगारीमध्ये पण. प्रश्न क्रमांक पाच, कर्करोगाच्या बळींच्या बाबतीत आशिया खंडात पहिल्या क्रमांकावर डॅश डॅश हा देश आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, चीन. कर्करोगामुळे होणाऱ्या मृत्यूच्या बाबतीमध्ये आशिया खंडात पहिल्या क्रमांकावरती कोणता देश आहे? तर चीन हा देश आहे बघा. आणि कर्करोगांच्या बळीच्या बाबतीमध्ये आशिया खंडामध्ये दुसऱ्या क्रमांकावरती देश आहे आपला भारत देश. त्यानंतर आशिया खंडामध्ये तिसऱ्या क्रमांकावरती देश आहे जपान. कशाच्या बाबतीमध्ये? कर्करोगांच्या बळींच्या बाबतीमध्ये, म्हणजेच कर्करोगामुळे होणाऱ्या मृत्यूंच्या बाबतीमध्ये. यानंतर पाहूयात प्रश्न क्रमांक सहा, एस टी महामंडळाच्या उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालकपदी डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, डॉक्टर माधव कुसेकर. एस टी महामंडळाच्या उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालकपदी म्हणजे एम डी पदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर डॉक्टर माधव कुसेकर यांची. डॉक्टर माधव कुसेकर यांच्या अगोदर आपल्या एस टी महामंडळाचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक होते शेखर चन्ने. परिवहन आयुक्त आहेत सध्या कोण? विवेक भीमनवार. आणि आपल्या महाराष्ट्राचे परिवहन मंत्री आहेत सध्या एकनाथ शिंदे. आपण ऑप्शन क्रमांक चारवरती जे दिलेले आहेत एस सुरेश कुमार, तर हे सध्या दामोदर खोरे विकास महामंडळाचे अध्यक्ष बनलेले आहेत. प्रश्न क्रमांक सात, महाराष्ट्र राज्यातील शिवडी न्हावाशेवा सागरी सेतूला डॅश डॅश यांचे नाव देण्यात आले आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, अटल बिहारी वाजपेयी. आपल्या देशातील सर्वात लांबीचा सागरी सेतू जो आहे शिवडी न्हावाशेवा सागरी सेतू, तर याला नाव कोणाचं देण्यात आलेलं आहे? तर अटल बिहारी वाजपेयी यांचं नाव देण्यात आलेलं आहे. आता आपण जे ऑप्शन दिलेले आहेत तर यामध्ये नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग जे आहे तर त्याचं नवीन नामकरण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग असं करण्यात आलेलं आहे. त्यानंतर नुकतंच आपण स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची एकशे चाळीसाव्या क्रमांकाची जयंती साजरी केलेली आहे आणि त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून मुंबईतील वांद्रे वर्सोवा सागरी मार्ग जे होता तर त्याचं नवीन नामकरण स्वातंत्र्यवीर सावरकर वांद्रे वर्सोवा सागरी सेतू असं करण्यात आलेलं आहे. त्यानंतर नुकतंच मुंबईतील कोस्टल रोड जो होता तर त्या कोस्टल रोडचं नामकरण छत्रपती संभाजी महाराज असं करण्यात आलेलं आहे.
प्रश्न क्रमांक आठ, डेव्हिस कप टेनिस स्पर्धा फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये डॅश डॅश या देशात होणार आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, पाकिस्तान. दोन हजार चोवीसची डेव्हिस कप टेनिस स्पर्धा जी आहे तर ती कोणत्या देशामध्ये होणार आहे? तर पाकिस्तान या देशामध्ये फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये. डेव्हिस कप ही जी स्पर्धा आहे तरी लॉन टेनिस या खेळासंबंधित आहे बघा, हा देखील मुद्दा लक्षात असू द्या. कोणत्या खेळासंबंधित आहे ही स्पर्धा? लॉन टेनिस संबंधित. आणि डेव्हिस कपला टेनिसची वर्ल्ड कप स्पर्धा म्हणून देखील ओळखलं जातं बरं का. दोन हजार तेवीसची डेव्हिस कप टेनिस स्पर्धा जी आहे तर ती स्पेन या देशामध्ये आयोजित करण्यात आली होती. दोन हजार तेवीसची डेव्हिस कप टेनिस स्पर्धा कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आली होती? तर स्पेन या देशामध्ये. आणि याचं विजेतेपद जे आहे तर ते इटली या देशाने पटकावलेलं आहे आणि उपविजेतेपद जे आहे तर ते ऑस्ट्रेलिया या देशाने पटकावलेलं आहे. आत्तापर्यंत सर्वाधिक वेळा डेव्हिस कप स्पर्धा जी आहे तर ती अमेरिका या देशाने जिंकलेली आहे बघा, बत्तीस वेळा. प्रश्न क्रमांक नऊ, पवन ऊर्जा निर्मितीत भारत जगात डॅश डॅशव्या क्रमांकावर आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, चौथ्या. केंद्रीय नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्रालयाच्या माहितीनुसार पवन ऊर्जा निर्मितीमध्ये जगामध्ये आपला भारत कितव्या क्रमांकावरती आहे? तर चौथ्या क्रमांकावरती. आणि सौर ऊर्जा निर्मितीमध्ये आपला भारत जो आहे तर तो जगामध्ये पाचव्या क्रमांकावरती आहे बघा, लक्षात ठेवा. सौर ऊर्जामध्ये जर म्हटलं तर आपला भारत जगामध्ये पाचव्या क्रमांकावरती आहे आणि पवन ऊर्जेमध्ये जर म्हटलं तर आपला भारत जगामध्ये चौथ्या क्रमांकावरती आहे. सध्या नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्रालयाचे केंद्रीय कॅबिनेट मंत्री आहेत राजकुमार सिंग. प्रश्न क्रमांक दहा, बावीसाव्या राष्ट्रीय पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धा डॅश डॅश येथे होणार आहेत. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, पणजी. बावीसाव्या राष्ट्रीय पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धा ज्या आहेत तर त्या नऊ जानेवारी ते तेरा जानेवारी दरम्यान कोणत्या ठिकाणी होणार आहेत? तर पणजी या ठिकाणी. एकविसाव्या राष्ट्रीय पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धा ज्या आहेत दोन हजार तेवीसच्या तर त्या आपल्या महाराष्ट्रातील पुणे या ठिकाणी आयोजित करण्यात आल्या होत्या बघा, मार्च दोन हजार तेवीसमध्ये. पहिल्या खेलो इंडिया पॅरा गेम्स स्पर्धा ज्या आहेत तर त्या डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या होत्या. प्रश्न क्रमांक अकरा, केंद्र शासनाच्या स्वच्छ भारत अभियानांतर्गत स्वच्छ सर्वेक्षणात महाराष्ट्र राज्यातील डॅश डॅश महानगरपालिकेला फाईव्ह स्टार रँकिंग मिळाली आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, पुणे. केंद्र शासनाच्या स्वच्छ भारत अभियानांतर्गत स्वच्छ सर्वेक्षणामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्यातील कोणत्या महानगरपालिकेला फाईव्ह स्टार रँकिंग मिळालेलं आहे? तर पुणे महानगरपालिकेला. आपल्या महाराष्ट्रामध्ये सध्या महानगरपालिका किती आहेत? तर एकोणतीस आहेत बघा. आपल्या महाराष्ट्रातील एकोणतीसाव्या क्रमांकाची महानगरपालिका कोणती आहे? तर ती आहे जालना. मे दोन हजार तेवीसमध्ये ही एकोणतीसाव्या क्रमांकाची महानगरपालिका जी आहे जालना, तर ती निर्माण करण्यात आलेली आहे. आपल्या महाराष्ट्रातील अठ्ठावीसाव्या क्रमांकाची महानगरपालिका आहे इचलकरंजी, कोल्हापूर जिल्ह्यातील. आपल्या महाराष्ट्रात सगळ्यात जास्त महानगरपालिका कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तर ठाणे जिल्ह्यामध्ये. ठाणे जिल्ह्यामध्ये एकूण सहा महानगरपालिका आहेत.
प्रश्न क्रमांक बारा, मॅन ऑफ the year दोन हजार तेवीस या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, L P Hemant Srinivasulu. Man of the year दोन हजार तेवीस या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेलं आहे? तर एल पी हेमंत श्रीनिवासुलू यांना. आता आपण जे ऑप्शन दिले आहे तर यामध्ये राष्ट्रीय युवा पुरस्कार जो आहे दोन हजार चोवीसचा, तर या पुरस्काराने नुकतंच बी सोबती भरत यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. जनकवी पी सावळाराम पुरस्कार जो आहे दोन हजार तेवीसचा, तर तो ज्येष्ठ संगीतकार श्रीधर फडके यांना देण्यात आलेला आहे. आणि गंगा जमुना पुरस्कार जो आहे दोन हजार तेवीसचा, तर तो प्रसिद्ध अभिनेत्री मधुराणी प्रभुलकर गोखले यांना देण्यात आलेला आहे. यानंतर पाहूयात प्रश्न क्रमांक तेरा, सोनी स्पोर्टने फुटबॉलचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, कार्तिक आर्यन. सोनी स्पोर्टने फुटबॉलचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती केलेली आहे? तर कार्तिक आर्यन यांची. आता आपण जे ऑप्शन दिलेले आहेत तर यामध्ये नुकतंच बिस्लेरीने ग्लोबल ब्रँड अँबॅसेडर म्हणून दीपिका पादुकोण यांची नियुक्ती केलेली आहे बघा. स्टार स्पोर्टचे नवीन ब्रँड अँबॅसेडर आहेत रणवीर सिंग आणि जिओ सिनेमाचे ब्रँड अँबॅसेडर आहेत सध्या रोहित शर्मा. जिओ मार्टचे ब्रँड अँबॅसेडर म्हटले की एम एस धोनी आहेत बघा, आणि एम एस धोनी याचबरोबर एस बी आयचे देखील ब्रँड अँबॅसेडर आहेत. प्रश्न क्रमांक चौदा, डॅश डॅश हा दिवस महाराष्ट्रात मराठी पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, सहा जानेवारी. सहा जानेवारी हा जो दिवस आहे तर हा दिवस आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठी पत्रकार दिन म्हणून साजरा करतो. का? तर सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी आपल्या मराठी भाषेतील पहिलं वृत्तपत्र जे होतं दर्पण, तर ते सुरू केलं होतं कोण? आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी. आणि म्हणूनच सहा जानेवारी हा जो दिवस आहे तर हा दिवस आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठी पत्रकार दिन म्हणून साजरा करतो. प्रश्न क्रमांक पंधरा, अरबी समुद्रात अपहरण झालेले एम व्ही लीला नोरफोक हे डॅश डॅश या देशाचे जहाज आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, लायबेरिया. अरबी समुद्रामध्ये अपहरण झालेले जहाज आहे एम व्ही लीला नोरफोक, तर हे कोणत्या देशाचं जहाज होतं? तर लायबेरिया देशाचं जहाज होतं बघा. लायबेरिया देशाची राजधानी आहे मोनरोविया आणि लायबेरिया देशाचं राष्ट्रीय चलन आहे लायबेरियन डॉलर. आणि यानंतर पाहूयात तुमच्यासाठीचा आजचा आपला प्रश्न. दोन हजार तेवीसमध्ये विकिपीडियावर सर्वाधिक सर्च केल्या जाणाऱ्या सेलिब्रिटीमध्ये डॅश डॅश प्रथम स्थानावर आहेत. याचं उत्तर तुम्ही सर्वांनी मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. अशा प्रकारे चालू घडामोडी जे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न उत्तर ते प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासह बघितलेले आहेत. तुम्ही जर आणखीन आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर मी दिलेली माहिती आवडत असेल, समजत असेल तर आपल्या चॅनलला, आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायलाही विसरू नका. याचबरोबर तुम्हाला जर चालू घडामोडीच्या किंवा या व्हिडिओच्या पी डी एफ नोट्स हव्या असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप किंवा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. या दोन्ही ग्रुपची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.